तर नमस्कार मित्रांनो, तर सध्याला चालू आहे पाऊस आणि भरपूर, रात्री पण भरपूर पाऊस पडलाय आणि परत दिवसा पण भरपूर पाऊस चालू आहे. आपण एक गुरं सुद्धा सोडले नाहीत आज चरायला. आज यांना घरीच खायला टाकायचे आणि खायला आहे आणखीन आपल्या बैलगाडीत चारा आहे, आणखीन कुट्टीसमोर चारा आहे, बैलगाडीत चारा आहे. गरज पडली तर आपण नेपेर तोडू. तर आता गुरं सोडायचीच नाहीत हे वाले, नको. पण पाऊस रोज पडतो ना, चांगली गोष्ट आहे, त्यांना चरायला लवकर येईल. आता आपल्या नदीला काटवातल्या शेतात लवकर चरायला येणार गावरान गुरांसाठी. आणि पाऊस तर रात्री पण भरपूर पडलाय आणि सध्याला पण भरपूर पाऊस चालू आहे. आपले जर्शी गुरं आहेत ना, तर त्यांना मी बकेटीने जागेवर पाणी पाजतोय. धर थांब, पी प्यायचे तर पी. त्या जर्शी गुरांना एवढा काय फरक पडत नाही, पाऊस असेल तरी थोडंफार पाणी पितात ते. आणि त्या कालवडील तर मेंढ असला चांगली तहान लागली. पाऊस येतो रे गंगा, ए गंगे. कशी मान लगेच वर करते. पाऊस तर चांगला चालू आहे राव, पाणी व्हायला लागलं. एवढा पाऊस पडतोय भरपूर. समोरचं शेत आहे ना, तर त्या शेतात पाणी पण साचलं, कारण की ऑलरेडी रातच्यालाच भरपूर पाऊस पडलेला आहे, परत आता पडायला लागलाय. आणि ऊन तर आज कसलंच नाही, सकाळपासून ऊन नाही, आभाळच होतं. रात्री पण भरपूर पाऊस आलता आणि काल पण ऊन पडलं नव्हतं, उगाच थोडंसं थोडा वेळ ऊन पडलं होतं. रात्री तर वारं बी भरपूर होतं, वारं, विजा आणि गडगडाट लय होता रात्री. पण आता सध्याला फक्त पाऊस आहे, वारं पण नाही आणि गरजत पण नाही. म्हणजे गरजतंय पण लांब लांब थोडं थोडं गरज आहे. रात्री लय गरजत होतं आणि विजा पण लय चमकत होत्या रात्री. रात्री पण असाच मोठा पाऊस येऊन गेला. लयच पाऊस झाला ना, इतकं पाणी साचलं ह्या खड्ड्यात. परत शेतानी पण पाणी साचलंय. परत आभाळ आणखीन गरजत आहे थोडं थोडं. वातावरण कसं सगळं शांत झालंय. तर मित्रांनो, एवढे आपले कणस आहेत जे आपण काटणातून आणलेले आहेत. तर एवढेच कणस आपल्या हाती लागले. तर तुम्हाला आता दाखवतो ह्याचा काय पराक्रम झालाय, ह्याचा काय घोटाळा झालाय. तर हे बघा, हे कणस आहेत ना असे उगवलेत, ह्याला म्हणतात आसमानी संकट. तर ही बाजरी ना ओली राहिली ना, तर त्याच्यामुळं जागेवरच वापली. हे बघा, इथे एक कणीस आहे, परत इकडं हे कणीस पण जागेवरच कर आलेत बाजरीला.
बाजरी कणसाला आहे तोपर्यंतच कर आलेत. हे बघा, हे पण कणीस डॅमेज झाले. असे लई कणसं डॅमेज आहेत इकडं. जेवढे खाली चिटकले होते ना जमिनीला कणसं, तर ते जमिनीला चिटकलेले कणसं. आम्हाला काय वाटलं, अवकाळी पाऊस आहे, येईल एक दिवस थोडासा उघडेल. त्याच्यामुळे आपण ही साधी ताडपत्री, पांढरीवाली ताडपत्री ना, तर ती साधी ताडपत्री खाली टाकली होती. पण त्या ताडपत्रीतून पाणी वर आलं, पाणी वर आलं आणि ह्याला थोडासा ओलावा भेटला, तर त्याच्यामुळे हे कणसं उगवलेत खाली. हे बघा, हे तर लय झाले हे असलं. तर एवढं आता हे आलेल्या बाजरीचं पण नुकसान आहे. ह्याच्यापेक्षा पाखरांनी तरी खाल्ली असती शेतात. शेतात राहिली असती ना, आपण काढून नसती ना आणली, तर पाखरांनी तरी खाल्ली असती. आता ह्याचा तर काय उपयोग होतोय की नाही काय माहीत. आज थोडंसं ऊन पडले ना, तर त्याच्यामुळे आपण वाळू घातलेत कणसं. आज दिवसभर तर काही काम नाही, म्हणजे शेतात तर काय करता येत नाही, पाऊस चालू आहे. मग हे गुरांचं काम करायचं घरची घरी. पिल्ल्याला खायला ठेवतो. बाकी ह्या पांढऱ्या पिल्लू खराब झालं राव पावसाने आणि त्याने. आणि तिकडं ओलं व्हायला तिकडं थांबले बाहेर. सगळं ह्याची पाट सगळी भिजली, पाणी पडते खाली. तुला घ्या तडे, इकडं थांबायला काय झालं तर मधी मधी थांबत नाही. त्याला मी इतकं लांबून बांधले ना की ते त्या गोण्यावर सुद्धा बसू शकते. इतकं लांबून बांधलंय आणि ते तिकडं बाहेर शेडच्या बाहेर थांबतं, नाही तर त्याला व्यवस्थित लांबून बांधलेलं असतं. तर काय करतो, ह्या पिल्ल्या पुढची कुट्टी आहे ना ही, तर ही कुट्टी ह्याच्या आईला टाकतो. हिलरी सरक, गाय बी खराब झाली रो अशा. थांब. ह्याच्यात कुट्टी टाकायची पिल्ल्याची. आणि हे कॅरेट आहे ना, तर हे कॅरेट पण गायला टाकायचं. हिलरी सरक, हिलरी. होय. थांब ना, थांब ना. की ए तोंड काढ की बाई. तर आता हे राहिलेली कुट्टी ना परत ह्या कॅरेटमध्ये ओतायची. तेवढी बस, एवढी गायला टाकतो. किलरी सर. तर नवीन कुट्टी बघितल्यावर पुढं आले, नाही तर ते रात्री बसायला गोण्यावरच बसतं. थांब, ह्याला आता खायला ठेवलं. नवीन नवीन कुट्टी आली ना खाईन. अरे नाही का आवडत? नाही आवडत तर राहू दे आता. खातंय का नाही? खा रे बाबा, चांगली कुट्टी ना, खायची असेल तर खाईल आता, ठेवली तर त्याला. टाक ना काही.
हां, इकडं ना आपण गाईला बटाटे खायला टाकलेत. आपण बटाटे लावले होते ना, तर त्याच्यातले छोटाले बटाटे उरलेले गुरांना आपण थोडे थोडे टाकतो की ते 10 एक कॅरेट उरले होते. तर असेच कधी कधी थोडे थोडे करून उडवले. धर खायला. आली आहे, आता टाकतोत ना आम्ही.
कापायचे आणि टाकायचे.
इथं टाकले बटाटे हिला. आई, हे एकेकाला लयच झाले हो बटाटे.
काय तर.
लय बटाटे. ए, तुला काय खायचं का? ए पिल्ली, काय खायचं तुला? काय खायचं तुला? काय खायचं तुला?
शेत सारं झोपलंय.
ही लाली शुभश्री हिथंच धर बघ, हिथंच हे कर. जा जा, लाली जाऊ दे. शुभश्री, हा शुभश्री, शुभश्री ती पुढून जाते बघ तिकडं. हा, जाऊ दे वृंद. सारखे हो वृंद आहे तिकडं कुठं. फक्त देवशीने खाली. ए गावरान, चल. गावरान राणी, चल चल गावरान. ऐक गंगा, फक्त लाल आणि वृंदावन, बाकी ती तुला ऐकायची पण नाही. हे शुभश्री, थांब ना तिथं. पाऊस सारखा चालूच आहे ना, तर पप्पा आणून टाकतात नेपियर उद्याच्यासाठी गुरांना.